नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता लवकरच 2 दिवसावर नवरात्र येऊन ठेपलेले आहेत. तर नवरात्रासाठी लागणाऱ्या कडकण्या तर त्या कशा बनवायच्या त्या आज आपण बनवणार आहे. तर इथं बघा आपण साहित्य घेतलेले आहे. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे आपण, साधारण 200 ग्राम मैदा इथे घेतलेला आहे आपण. 50 ग्राम आपल्याला बारीक रवा लागणार आहे. त्यानंतर इथं आपण साखर सुद्धा इथं 50 ग्राम साखर आहे, ती मिक्सरवर बघा मी बारीक करून घेतलेली आहे. ह्याच्या जागी तुम्ही पिठी साखर पण वापरू शकता, पण मी ही मोठी साखर होती ती आपण इथं बारीक करून घेतलेली आहे. थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला, तेल लागणार आहे, पाणी लागणार आहे. तर इथं बघा साहित्य सांगून झालेलं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण चाळण घेतली, चाळणीने मैदा आपण छान इथं चाळून घेऊया. तर मैदा आपला चाळून झालेला आहे, त्यामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे तो घालून घेतलाय. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर रवा घातल्यामुळे ज्या आपल्या कडकण्या आहेत त्या सुंदर अशा कुरकुरीत एकदम होणार आहेत, त्यासाठी रवा इथं आपण घातलेला आहे. तर रवा मैदा छान मिक्स करून घेऊया. तर रवा मैदा इथं व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं तेलाचं मोहन टाकायचे. तर 2 छोटे चमचे भरून आपण तेल आहे ते कडकडीत गरम करून घेणार आहे आणि ते मोहन आपल्याला इथं रव्या मैद्यात मिक्स करून घ्यायचे. तर तेल गरम करून आपण इथं रव्या मैद्यामध्ये घालून घेतले. तर चमच्याच्या साहाय्याने सर्वप्रथम आपण इथं तेल छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर हाताने सगळं मोहन येते आपण रव्या मैद्याला चोळून घेऊया. तर व्यवस्थित असं मोहन आपण रव्या मैद्याला चोळून घेऊया. तर हाताने चोळून चोळून आपल्याला हे मोहन आहे ते छान मिक्स करून घ्यायचे. तर जेवढं आपल्या हलक्या हाताने मिक्स करता येईल तेवढं आपण इथं रव्या मैद्याला हे मोहन छान मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर बघा इथं अर्धी वाटी साखर मिक्सरवर काढून घेतली होती, ती आपण इथं एका वाटीमध्ये घालून घेऊया. आणि त्या अर्धी वाटीच म्हणजे अर्धा कप पाणी आपण इथं त्या साखरेमध्ये घालून घेतलंय. इथं आपण साखर टाकून हे अर्धा कप पाणी तयार केलेले आहे. तर साखर पूर्ण वितळून घेऊन आपल्याला थोडं थोडं हे साखरेचं पाणी घालून हे कडकण्याचं पीठ आहे ते छान मळून घ्यायचे. तर पाणी एकदम न टाकता थोडं थोडं आपण इथे टाकूया. आपल्याला पातळ किंवा जास्त घट्ट आपल्याला हे पीठ बनवायचं नाहीये, तर मध्यम असं थोडंसं पीठ हे आपल्याला मळून घ्यायचे. तर हळूहळू आपण हे पाणी टाकून हे पीठ छान मळून घेऊया. तर जसं लागेल तसं तसं मी इथं पाणी टाकून हे पीठ मळून घेते.
तर इथं बघा अजूनही आपल्याला थोडा पाण्याचा हात लागणार आहे. तर थोडं थोडं हाताला पाणी घेऊन हे पीठ मी इथं मळून घेते. तर व्यवस्थितपणे असा छान आपल्याला हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हाताला आपण बघा 1 ते 2 वेळा हे साखरेचं पाणी लावून हे पीठ आहे ते व्यवस्थित असं आपण हे मळून घेतलेलं आहे. आता पीठ आपलं जवळजवळ मळूनच झालेलं आहे. आता ह्याचा जिथल्या तिथं गोळा करून आपल्याला ह्याच परातीमध्ये झाकण टाकून आपल्याला हे 10 मिनिटं पीठ चांगलं भिजवून घ्यायचंय. म्हणजे ह्यातला रवा आहे तो व्यवस्थित भिजला जाईल आणि आपलं पीठ आहे ते चांगलं छान असं होईल. तर पिठावर आपण झाकण टाकून परातीतच पीठ झाकून ठेवले. तर 10 मिनिटं होत आलेले आहेत. पोळपाट लाटणं आपण इकडे घेतलंय आता लगेचच लाटण्यासाठी. तर इथं बघू शकता पीठ आपलं किती छान झालेलं आहे. तर पुन्हा एकदा ह्याला 2-3 मिनिटं पोळपाटावर चांगलं मळून घेऊया. 2 ते 3 मिनिटं ह्याला पुन्हा एकदा मळून घेतल्यानंतर ह्याचे छोटे छोटे आपल्याला लाट्या काढून घ्यायच्या. तर पेढ्याच्या आकाराच्या इथं लाट्या आपण काढून घेणार आहे. तर 6 ते 7 लाट्या मी इथं पहिल्यांदा काढून घेते. तर इथं बघू शकता 7 लाट्या आपण इथं काढून घेतलेले आहेत. आता पुन्हा एक एक लाटी पोळपाटावर आपल्याला मळून घ्यायची आणि त्याला मैदा लावून आपण ही पातळ अशी कडाकणी लाटून घेणार आहे. तर जेवढी पातळ आपल्याला ही कडाकणी करता येईल तेवढी इथं आपण ही पातळ लाटून घेणार आहे, कारण आपल्याला एकदम कडक आणि कुरकुरीत कडाकणी करायची, मऊ पडायला नकोय. तर इथे बघा अगदी पेपर सारखी म्हणजे कागदासारखी पातळ आपल्याला ही कडाकणी तयार करून घ्यायची. तर इथं बघू शकता छान अशी अगदी खालचा पोळपाट पण आपला दिसू लागलाय, एवढी पातळ हाताची बोटही दिसू लागलेत अशी आपल्याला ही कडाकणी तयार करून घ्यायची. तर इथं बघू शकता किती पातळ आपण इथं कडाकणी लाटून घेतलेली. तर अशाच प्रकारे दुसरी कडाकणी आपण इथं लाटून घेतोय आता. तर दुसरी कडाकणी आपली त्याच पद्धतीने आपण लाटून घेतली, एकदम पातळ कागदासारखी. जर तुम्ही कडाकणी जाड ठेवली तर तुमची कडाकणी मऊ पडू शकते, त्यासाठी एकदम आपल्याला कागदासारखी कडाकणी तयार करायची, कारण कडाकणी जेवढी कडक कराल तेवढी तुमच्या कडाकण्याची माळ ही व्यवस्थित होणार आहे आणि आहे तशी राहणार आहे. तर इथं बघा अशाही पद्धतीने तुम्ही कडकण्या करू शकता. जर तुम्हाला गोल गरगरीत जर कडाकणी पाहिजे असेल तर एका मोठ्या डब्याच्या झाकणाने तुम्ही अशा करू शकता. तर ही पण कडाकणी आपण तेवढीच पातळ लाटलेली आहे आणि इथं डब्याच्या झाकणाने पण आपण कडकण्या बनवलेल्या आहेत. तर बघा सर्व कडकण्या आपल्या इथं बनवून झालेल्या आहेत. आपण इकडे तेल तापायला ठेवले, तर तेल मी इथं थोड्या प्रमाणात ठेवले कारण की आपल्याला एक एक कडकणी लाटून घ्यायची, एकदम टाकायच्या नाहीये. तर तेल आधी मी गरम करून घेतलं आणि गॅस एकदम छोटा ठेवलेला आहे. जेवढ्या तुम्ही बारीक गॅसवर कडकण्या तळताल तेवढ्या तुमच्या कडकण्या एकदम कुरकुरीत होणार आहेत, अगदी सहज तुटणाऱ्या, सहज भुगा होणाऱ्या अशा ह्या कडकण्या तयार होणार आहेत. अगदी 15 दिवस काही महिनाभर सुद्धा अशा कडक राहतील अशा ह्या कडकण्या तयार होणार आहेत. तर इथं बघा दोन्ही साईडने आपण छान ही कडकणी येते मस्त तळून घेतलेली आहे. तर थोडाफार ह्याचा कलर बदललेला आहे तर असू शकतो, पण कडाकणी मात्र खूप छान झालेली आहे. तर इथं बघा एकदम कुरकुरीत अशी आपली ही पहिली कडाकणी तळून झाली. तर दुसरी कडाकणी आपण त्याच पद्धतीने तळून घेऊया. तर इथं बघू शकता दुसरी कडकणी आपली छान अशी तळून होतीये. तर अशा पद्धतीने दुसरी कडकणी आपली छान तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कडकण्या मी इथं तळून घेणार आहे. तर इथं बघू शकता दुसरी कडकणी आपली दिसायलाही सुंदर झाली आहे आणि एकदम कडक अशी झालेली आहे. तर सर्व कडकण्या आपण इथं आता तळून घेतोय. तर इथं बघू शकता सर्व कडकण्या माझ्या तळून झालेल्या आहेत. तर भरपूर टोपलं भर अशा आपण आज ह्या कडकण्या बनवल्यात, लहान मोठ्या आकाराच्या कुरकुरीत अशा हाताने सहज तुटणाऱ्या. इथं बघू शकता अगदी महिनाभर काही 15 दिवस सुद्धा तुम्ही ठेवल्या तरी अशाच राहणाऱ्या, अजिबात मऊ न पडणाऱ्या आपण ह्या कडकण्या बनवलेल्या आहेत. तर जेवढ्या कडकण्या तुमच्या छान कुरकुरीत होईल तेवढी तुमची घटाची माळ छान दिसणार आहे. अगदी 8व्या 9व्या माळेला ह्या कडकण्याची माळ खूप महत्त्वाची असते. अशा प्रकारच्या कडकण्या तुम्ही नक्की करून बघा. अगदी गावाकडची पद्धत वापरून आपण ह्या कडकण्या बनवल्यात, खूप सुंदर झालेल्या आहेत. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.